गणगण गणात बोते. नमस्कार, स्वरांजली या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. शेगाव निवासी श्री संत शिरोमणी गजानन महाराज यांचा प्रगट दिन विशेष गजानन महाराजांचे सुंदर भजन ऐकणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा व जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. चॅनल पहिल्यांदाच बघत असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका व आवडल्यास कमेंट करा. धन्यवाद. बांधून बांधून ठेवीन गाठ, बांधून बांधून ठेवीन गाठ, तुझ्या शेगावची चालत येईन वाट, तुझ्या शेगावची चालत येईन वाट. बांधून बांधून ठेवीन गाठ, बांधून बांधून ठेवीन गाठ, तुझ्या शेगावची चालत येईन वाट, तुझ्या शेगावची चालत येईन वाट, तुझ्या शेगावची चालत येईन वाट. खरा हा मार्ग दावलाय र, भक्तांच्या हा केला धावलाय र. खरा हा मार्ग दावलाय र, भक्तांच्या हा केला धावलाय र. पुरवी तो भक्त जनांची आस, पुरवी तो भक्त जनांची आस, तुझ्या शेगावची चालत येईन वाट, तुझ्या शेगावची चालत येईन वाट. बांधून बांधून ठेवीन गाठ, बांधून बांधून ठेवीन गाठ, तुझ्या शेगावची चालत येईन वाट, तुझ्या शेगावची चालत येईन वाट, तुझ्या शेगावची चालत येईन वाट. महिमा तिथला पाहिन रे, जय जय गजानन गाईन रे. महिमा तिथला पाहिन रे, जय जय गजानन गाईन रे. जाताना दिवस असो की रात, जाताना दिवस असो की रात, तुझ्या शेगावची चालत येईन वाट, तुझ्या शेगावची चालत येईन वाट. बांधून बांधून ठेवीन गाठ, बांधून बांधून ठेवीन गाठ, तुझ्या शेगावची चालत येईन वाट, तुझ्या शेगावची चालत येईन वाट, तुझ्या शेगावची चालत येईन वाट. शिर्डी असो की शेगाव, चोहीकडे तुमचे अवतार. शिर्डी असो की शेगाव, चोहीकडे तुमचे अवतार.
भक्तांच्या ठेवी शिरावर हात, भक्तांच्या ठेवी शिरावर हात. तुझ्या शेगावची चालत येईन वाट, तुझ्या शेगावची चालत येईन वाट. बांधून बांधून ठेवीन गाठ, बांधून बांधून ठेवीन गाठ. तुझ्या शेगावची चालत येईन वाट, तुझ्या शेगावची चालत येईन वाट, तुझ्या शेगावची चालत येईन वाट. गजानन महाराज की जय. धन्यवाद.